Hello friends, good morning. कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे Navratri चा चौथा दिवस आणि रंग आहे व्हाईट, त्याच्यामुळे मी आज व्हाईट कलरची कुर्ती घातलेली आहे आणि माझी आंघोळ वगैरे झालेली तर आहेच. आणि आज आमच्या पिल्लूला झालेले सहा महिने कंप्लीट. आज माझं पिल्लू <laughs> अर्धे वर्षाचं झालं, सहा महिने कंप्लीट झालं. वाटत पण नाही सहा महिने कंप्लीट झालेत म्हणून, एवढे फास्ट फास्ट दिवस जातात. तर आज मी तिथं फोटोशूट करणार आहे सहा सिक्स मंथचं. आणि आमचं पिल्लू झोपले आंघोळ वगैरे करून आणि मी करणार आहे आता पूजा आणि चहा. तर पहिलं चहा घेणार आहे आणि नंतर पूजा करणार आहे. इथं घेतलेला आहे आता चहा. तर माझी आता पूजा वगैरे झालेली आहे आणि आता करणार आहे मी फोटोशूटची तयारी. तर पहिल्यांदा तिचा ड्रेस काढून घेते. पहिलं बघते त्याच्याकडे व्हाईट कलरचा ड्रेस आहे का, कारण मला वाटते त्याच्याकडे नाही, तरी पण एकदा चेक करते आणि मग तयारीला लागते. हा सापडलेला आहे व्हाईट कलरचा ड्रेस आणि ही आहे डंगरी, जे की कोमलने घेतलेली आहे बहिणीने माझ्या. तर ही आता मी घालणार आहे तिला उठल्याच्या नंतर. तर मी दांडियाची दांडियाची थीम करणार आहे, म्हणजे तर दांडिया मी अशा प्रकारे केलेले आहेत. आणि हे काय आहेत माहिती आहे का, जो ट्रायपॉड होता माझा सगळ्यात पहिला पहिलावाला, तर त्या ट्रायपॉडच्या ह्या काड्या आहेत. ट्रायपॉडचे पार बारा वाजून टाकले. सगळ्यात पहिला घेतलेला मी ट्रायपॉड त्याच. कसले झाले सांगा मला, छान आहेत का? आमच्या पिल्लूच्या हातात पण बसायला पाहिजे ना. तर फायनली माझं आता डेकोरेशन करून झालेलं आहे आणि आता Navratri चालू आहे, त्याच्यामुळे मी Navratri चं केलेलं आहे, दाखवते तुम्हाला. तर हे असं केलेलं आहे मी. इथं अशी मुलगी काढलेली आहे दांडिया खेळायलेली आणि तिथे लिहिले हॅपी Navratri. कसं झालंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमचं इकडं पिल्लू पण उठलंय गाबडं, काय करते तू? तर आता तिला पटकन तयार करते आणि फोटो काढते, कारण ती जास्त वेळ काय ठेवणार नाही. आणि साबुदाणा आणि ही जी ब्लॅक जी आहे ना ती ही आहे काय म्हणते त्याला, चहापत्ती. तर त्याच्यामुळे ती सगळं मिक्स होण्याचे <laughs> चान्सेस खूप जास्त आहेत, त्याच्यामुळे पटकन आवरून घ्यावं लागणार आहे. आणि इथं आता सहा अंक टाकायचा राहिला होता, तर तो आता मी टाकलाय, कारण आमच्या पिल्लूला सिक्स मंथ कंप्लीट झालेली आहेत. पिल्लू पिल्लू कोण आहे? तूच आहेस का पिल्लू? पिल्लू पण आता तयार झालेला आहे मस्तपैकी. क्युटी माझी कसली भारी दिसते ग. आणि घरात बघा पसारा केवढा झालाय. डाळीन तांदूळ, तांदळाचा तर यूज बी नाही केला, तरी पण एवढा पसारा झालाय. ए पिल्लू चल फोटो काढू तुझे, फोटो काढू तुझे. स्माइल स्माइल, कसं डुलती तू? हा डुल बरं, डुल बरं, हा डुल डुल, कशी डुलाय लागली पिल्लू. आ गई आ गई आ गई आ गई.
अडल अडल अडुल मैना ग डुल, अडुल मैना ग डुल, अडुल मैना ग डुल. अगं ही पडशील ग बंपे, पडशील टुनक टुनक. खेळा दांडिया खेळा पिल्ले, दांडिया खेळा. हं, तसे घ्यायचे दोन्ही दोन्ही हातात. तोंडात घालाय नाही दिलं वंशरा, तोंडात घालाय नाही ती दिलं मी तुला. तोंडात घालायली. घे आता, चल उचलते एलिफंट, घे बरं पटकन घे की. तिला ती दांडियाच पाहिजे तोंडात घालायला नुसत्या. चला झालं, बास झालं, फोटो पण काढले, सगळं झालं, बास झालं आता, बास झालं. उठा आता तिथलं तुम्ही, उठा उठा वय उठा तिथलं तुम्ही आता, बास झालं. बाबा पडती पुरगी. नर फुटल रे वंशर, नर फुटल तुझ. तर आता ना मला एवढी भूक लागली ना, आणि आमचं पिल्लू झोपले आता लय वेळ, म्हणजे खूप वेळ झालं झोपली नव्हती. तर आता झोपली, तर तिने तिने झोपली तोपर्यंत मी पटकन मॅगी करणार आहे, कारण भूक आता मला खूपच लागली. सगळं आता आवरून घेते मी आता.
तर फायनली झालेली आहे आपली मॅगी. तर चला आता एन्जॉय करूयात. हळू हळू बोला जरा.